नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस बद्दल गोलीगत धोका होण्याची दाट शक्यता आहे आणि मी हे का म्हणता आहे याच्यासाठी मी काही पुरावे घेऊन आलेलो आहे. सप्टेंबरपर्यंत तरी किंवा ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट, आता ही तारीख मी का सांगितली आणि कशाच्या आधारे सांगितलेली आहे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये ते ऑफिशियल पत्रक दाखवणार आहे. कर निर्धारण अधिकारी जे आहे, जर आपण वेटिंग लिस्ट हा क्रायटेरिया जो आहे तर ते इथं मांडला तर सप्टेंबरमध्येच येणार आहे. न आजच्या व्हिडिओचा जो मूळ गाभा असणार आहे ना तर तो असणार आहे वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्ट जोपर्यंत व्हॅलिड असते तोपर्यंत कुठलाही विभाग त्या विभागातील भरती प्रक्रिया नोंदवू शकत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे जर समजा जुने पुस्तकं असतील आणि ते कामाचे आहेत आणि आपण लगेच मार्केटमध्ये जाऊन नवीन पुस्तकं सेम तेच आणणार आहोत का? नाही. आता तुमच्यापैकी कोणी म्हणतील सर आयफोन जर आला तर आयफोन सिक्स्टीन नंतर सेव्हन्टीन आला तर घेणार, ते क्रायटेरिया वेगवेगळे आहेत. ठीक आहे, इथे आपण आपल्या नोकरीची आणि एवढी सगळी यंत्रणा आहे त्याबद्दल बोलत आहे. आता नगर परिषद भरतीचे कर निर्धारण अधिकारी जे आहे तर त्यांचं सोळा जुलैला एक पत्रक आलेलं आहे. ना आता सगळ्यात अगोदर समजून घेऊया की ही जी माहिती जी आहे ना की पंधरा जुलैला जाहिरात येणार आहे, ही आली कुठून, ही अगोदर तपासणं गरजेचं आहे. कारण की या स्क्रीनशॉटवरती कसल्याही प्रकारचं कोणत्याही मंत्रालयाचा उल्लेख नाही आहे, कोणाचीही स्वाक्षरी नाही आहे, कोणाचीही सही नाही आहे, कुठल्या डिपार्टमेंटनं कोणत्या तारखेला हे पत्र पब्लिश केलेलं काही नाही आहे. मला तर नक्की वाटतं की हे कोणीतरी खोडसाळपणाने एक अघोरी विकृत मानसिकतेतून हे फक्त एक व्हायरल केलं गेलेलं आहे आणि यावरती सगळ्यांनी जसे व्हिडिओ बनवले तसे मी देखील बनवलेला आहे आणि मी देखील किंबहुना फसलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या काही फाइंडिंग्स माझ्यासमोर आलेल्या आहेत या मागच्या दोन दिवसामध्ये मी जे काही नगर परिषदची जी वेबसाईट आहे, वेगवेगळ्या जे पदं आहेत, वेगवेगळ्या पदाबद्दलची जी जॉईनिंग आहे आणि निवड सूची, अतिरिक्त वेटिंग लिस्ट जे आहे याबद्दल जे रिसर्च केला त्यावरून मी सांगतोय. आता ही हे जे पत्रक आहे किंवा ह्या जो स्क्रीनशॉट आहे हा फेक कसा आहे याच्यासाठी देखील आणखी आणखी एक आधारभूत माहिती आहे. बघा, तीस जून ते अठरा जुलैपर्यंत महाराष्ट्र शासनाचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनात सांगितलेलं आहे की पुढच्या दीडशे दिवसामध्ये आम्ही काय करणार आहोत की ही सदरील पदभरती करणार आहोत, असं अधिवेशनात सांगितलेलं आहे. ही जे पत्रक आलेलं आहे ना तर हे तीस जूनच्या अगोदरच आलेलं आहे. आता हे जे आलेलं आहे एकोणतीस पाच रोजी यांनी पत्र पाठवलं होतं आणि त्यांच्या वेळेनुसार तीस नऊ पर्यंत काय होणार आहे की संपूर्ण कारवाई पार पार पडणार आहे हे सांगितलेलं आहे. ना आता हे पत्र अगोदर जर आलं असतं तर नंतर मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गरज नसती पडली. आता हे सगळे घोषणा करतात याबद्दल काही दुमत नाही, कारण आता बऱ्याचशा महानगरपालिका वगैरे येणार आहे, त्यामुळे घोषणा होणारच आहे. घोषणा वेगळी गोष्ट आहे आणि जे कागदपत्र सांगतात ना तर ती वेगळी गोष्ट आहे. ना आता मी यावरती काय केलेलं आहे, सोळा तारखेचं दोन पत्र आलेले आहे. एक काय म्हणता येईल की कर निर्धारण अधिकारी यांचं एक पत्रक आलेलं आहे, सोळा जुलैचं हे पत्रक आहे आणि सोळा जुलैच्या पत्रकात त्यांनी हे सांगितलेलं आहे की जे काही वेटिंग लिस्टमधले मुलं होते त्यांना काय केलेलं आहे की जॉईनिंग दिलेली आहे. या पत्रकाच्या दोन नंबरच्या पेजवरती याबद्दल माहिती आहे. फर्स्ट ऑफ ऑल ज्या लोकांचं यामध्ये वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी प्रॉपरली काय करा, वेबसाईटवरती लक्ष असू द्या, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं झालं की त्यांना माहीतच नाही की आपलं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि त्यांनी काय सांगितलेलं की तीस दिवसाच्या आत तुम्हाला जॉईनिंग करायचं आहे. इथं कुठेतरी दिलेलं आहे पहा, तीस दिवसाच्या आत जॉईन करायचं आहे. तर मग हा कम्युनिकेशन जे आहे ना तर ते व्यवस्थित होत नाही, म्हणून विद्यार्थ्यांना काय आहे की माहिती पोहोचत नाही आहे. तर तुम्ही एकदा वेबसाईट चेक करा. न आता यामधला जो मथळा आहे तो बघूया आपण काय आहे. आता या ठिकाणी रुजू होतील त्या दिनांकापासून त्यांच्या नामासमोर नगर परिषदेच्या आहे दोन वर्षाची परिवीक्षाधीन कालावधीसाठी विहित अटीच्या आणि शर्तीच्या अधीन राहून तात्पुरती नियुक्ती देण्यात येत आहे. आता हा परिवीक्षाधीन हा जो शब्द आहे ना हा देखील महत्वाचा आहे आजच्या व्हिडिओच्या हिशोबाने. वेटिंग लिस्ट आणि परिवीक्षाधीन हे दोन शब्द मोठमोठाले आहेत. आता हे जे सोळा जुलैला जी जॉईनिंग दिलेली आहे या विद्यार्थ्यांना दोन वर्षासाठी काय करणार आहे, परिवीक्षाधीन करणार आहे. म्हणजे काय परिवीक्षाधीन म्हणजे बघा, तुम्ही नॉर्मली प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठल्याही कंपनीमध्ये जर जॉईन होत असाल तर तुमचं जॉईनिंग होती, जॉईनिंग नंतर ट्रेनिंग होते, ठीक आहे. ट्रेनिंगचा पिरियड असतो सहा महिन्याचा, ट्रेनिंग नंतर प्रोबेशन, प्रोबेशन नंतर कन्फर्मेशन, कन्फर्मेशन नंतर परमनंट. बँकिंगमध्ये देखील हीच सिस्टम असते. म्हणजे दोन वर्षानंतर विद्यार्थी काय होतील की परमनंट होतील. म्हणूनच इथं त्यांनी काय लिहिलेलं आहे, तात्पुरती नियुक्ती दिलेली आहे. हा दोन वर्षाचा परिवीक्षाधीनचा कालावधी वेगळा आहे, हा कॅन्डिडेटसाठी आहे. नाव आता याची जी वेटिंग लिस्ट आहे ना तर ती वेटिंग लिस्ट दोन वर्षाची असते. P C S, I B P S आणि एम पी एस सी या तिघांच्या मध्ये पी सी एसची जी वेटिंग लिस्ट आहे ना तर ती दोन वर्षाची असते. I B P S आणि एम पी एस सी यांची जी वेटिंग लिस्ट आहे ना तर ती एकच वर्षाची असते. का? कारण की एम पी एस सीचं कॅलेंडर आणि I B P एसचं कॅलेंडर प्रत्येक वर्षी जाहीर होत असतं आणि यांचे जाहीर कधी होतात हे जुलै ऑगस्टमध्येच होतात. जुलै ऑगस्टमध्ये का होतात याचंही कारण आहे की फायनल इयरची जी मुलं आहेत जून आपले मे जूनमध्ये काय होतात की एप्रिल मे जूनमध्ये त्यांचे एक्झाम होतात आणि त्यांचे निकाल त्यांच्या हाती लागतात. म्हणून महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या परीक्षा ज्या आहे एस एस सी असेल, बाकी जे स्टेट गव्हर्नमेंटचे जे काही एक्झाम घेणारी बॉडी असेल तर ते काय करतात की जून जुलै नंतरच काय करतात की शक्यतो जागा भरतीचं काय करतात की जाहिरात वगैरे किंवा त्यांच्या पुढं कारवाई होत असते. न आता यामध्ये दोन वर्षाची ही जी वेटिंग लिस्ट असते हे मी कशामुळे म्हणतोय हे समजून घ्या. न आता यासाठी ना मी भरपूर असे कागदपत्र चाळलेले आहेत आपल्या विभागाचे, नगर प्रशासनाचे काय केलेलं आहे बघा. आता नगर परिषदेची भरती जी आहे ना तर ती दोन हजार अठराला झाली होती आणि त्यानंतर दोन हजार तेवीसला झालेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये सगळ्यात जास्त वादग्रस्त भरती म्हणजे ही, अक्षरशः विद्यार्थ्यांना भरलेली फीस वापस मिळण्यापर्यंत देखील काहीतरी घटना झाल्या होत्या. ठीक आहे, तो महत्त्वाचा भाग नाही आहे, पण दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस यामध्ये भरपूर अंतर आहे. दोन वर्षासाठी व्हॅलिडिटी जी आहे तर ती एक्सपायर झाल्यानंतरच जी पदं आहे तर ती दोन हजार तेवीसमध्ये भरल्या गेली. आता दोन हजार तेवीसमध्ये जी जाहिरात आली होती त्या लोकांना जॉईनिंग कधी मिळते? सोळा जुलै दोन हजार पंचवीसला. दोन हजार पंचवीसला जॉईनिंग मिळते, म्हणजे एवढा वेळ आहे. आणि वेटिंग लिस्टच्या आधारेच काय केलेलं आहे, ही माहिती आलेली आहे समोर. न आता यामध्ये हे जे सगळे वेगवेगळे अभियांत्रिकी सेवा संगणक यांची यांची नियुक्ती आदेश आहे आणि सगळ्यांना दोन वर्षाची वेटिंग लिस्ट जी आहे तर ती दिलेली आहे. आपण काय करूया की हे जी आर आहेत, सगळ्याचे जी आर आणलेले आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे नगर प्रशासन आणि संचालनाचा. यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे आणि आपल्यासाठी काय महत्त्वाची गोष्ट आहे बघा, यामध्ये अग्निशमन सेवा श्रेणीचं यांनी काय केलं होतं की पदभरतीबद्दल सांगितलं होतं आणि निवड सूची जी आहे, यादी जी आहे तर ती कधी लागली होती सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. म्हणजे आता हे जे पत्रक आलेलं आहे कशाचं, हे अग्निशमन दलाचं, अभियांत्रिकी सेवा आणि विद्युत, अभियांत्रिकीचं, अग्निशमनचं नाही, अग्निशमनचंही सेम आहे. अभियांत्रिकीची जी आहे ती परीक्षा सगळ्यांची वेगवेगळी म्हणजे एकत्र झाली होती, पण जॉईनिंग जे आहे ना तर त्यांची निवड सूची वेगवेगळी लागली होती. नगर परिषदेचा कारभार फार फार किचकट आहे, म्हणून एम पी एस सी आणि I B P S C यामध्ये जास्त लोड घेत नाही. I B P एसला त्यांचा त्यांचा लोड आहे आणि एम पी एस सी तर गटकच्या वर म्हणजे कनिष्ठ आणि गट ड ला कधी हात लावला नाही आणि लावणारही नाही आय, म्हणून हे जिल्हा निवड समितीकडे आहे. ना आता यामध्ये निवड सूची जी प्रकाशित झाली होती ना तर ती सव्वीस ऑगस्टला झाली होती या अभियांत्रिकीची, म्हणजे सव्वीस ऑगस्टपर्यंत अभियांत्रिकीची कुठलीही जागा येणार नाही हे सत्य झालं. जर आपण निवड सूची, अतिरिक्त निवड सूची, वेटिंग लिस्ट जर एक वर्षाची मानली तरीही सव्वीस ऑगस्टपर्यंत यामध्ये जाहिरात येणार नाही इंजिनिअरिंगच्या स्थापत्य वगैरे कोणत्याही. सेम दुसऱ्याही याचं बघूया, ही सोळा जुलैचा आहे. सोळा जुलैच्या याच्यात काय सांगितलेलं आहे की तीस ऑगस्ट दोन हजार ही कधी झाली होती, एक मिनिट, ही तीस ऑगस्टला तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला काय झाली होती की ही यादी प्रकाशित झाली होती. म्हणजे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला याला एक वर्ष होणार आहे. आणि ही जी यादी आहे तर ही यादी कशाची आहे? ही कर निर्धारण अधिकाऱ्यांची आहे. ठीक आहे, लेखापरीक्षण म्हणजे ऑडिटरची आहे. कर निर्धारणचं आपण पाहिलं, त्यांची देखील काय आहे चोवीस ऑगस्ट, त्यांची सप्टेंबरला आहे, ते दाखवतो. ही तीस ऑगस्टला जाहिरात प्रसिद्ध म्हणजे काय केली होती, प्रसिद्ध करण्यात आली होती आणि निवड सूचीमधील समांतर आरक्षण जे आहे तर ते हे केलं होतं. म्हणजे तीस ऑगस्ट पर्यंत ऑडिटरच्या देखील जागा येणार नाहीये. आता आपण पाहूया कशाचं, हा काय म्हणता येईल की कट गट निर्धारण अधिकारी, कर निर्धारण अधिकारी, कर निर्धारण अधिकाऱ्यांची यादी कधी लागली होती बघा चोवीस सप्टेंबरला. म्हणजे इथं काय आहे, चोवीस सप्टेंबर रोजी काय केली होती, यादी प्रसारित करण्यात आली होती, जे जॉईन झाले त्यांची आणि वेटिंग लिस्ट पण. म्हणजे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कर निर्धारण अधिकारी बद्दल शब्द सुद्धा येणार नाही, जर एक वर्षाची जर वेटिंग लिस्टची व्हॅलिडिटी मानली तर. पण टी सी एसची जी वेटिंग लिस्ट आहे नगर परिषदेच्या बाबतीत ती दोन वर्षाची आहे आणि ही दोन वर्षाची आहे हे कशावरून मी म्हणतो ते देखील तुम्हाला दाखवतो. बघा आता हे झालं याचं, आणखी कुठल्या कुठल्या डिपार्ट, एक मिनिट, एक नाही, हा ठीक आहे, चला यामध्ये हा बघा आता हे बाकीचे कोणत्या डिपार्टमेंटची राहिली आणखी, म्हणजे कोणत्या प्रभागाची राहिली, अग्निशमनची. अग्निशमनची पण बघा सव्वीस ऑगस्टला लागली होती आणि ही जी आहे तर ही किती तीस एकोणतीस ऑगस्टला यादी प्रसारित करण्यात होती. अभियांत्रिकी, अग्निशमन, लेखापरीक्षण आणि कर निर्धारण अधिकारी या तिघांच्या ज्या याद्या प्रसारित झाल्या आणि त्यांची जी निवड सूची, अतिरिक्त निवड सूची, वेटिंग लिस्ट ते दाखवलेलं आहे ना. आता वेटिंग लिस्ट मी टी सी एसची दोन वर्ष असतं हे कशामुळे म्हणतोय बघा. आता जी एम सीचं नांदेड आणि जी एम सी संभाजीनगरची जाहिरात आलेली आहे. त्या जाहिरातीमध्ये सरकारचा याचा एक नमुना आलेला आहे आणि त्याच्या नवव्या पेजवरती याबद्दल त्यांनी काय केलेलं आहे की ते दोन हजार बावीस अठरा आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या जे शासन निर्णय आहे त्याचा आधार दिलेला आहे. त्या शासन निर्णयात त्यांनी सांगितलेलं आहे की ही सदरील भरती जी आहे तर याची वेटिंग लिस्ट दोन वर्षासाठी असणार आहे. आता मला फक्त सापडायलाच लागला तर उशीर लागेल. अच्छा नाही, हा ठीक आहे, हा बघा हे हा नऊ नंबरचं पेज आहे. नऊ नंबरच्या पेजवरती ही माहिती दिलेली आहे आणि या नऊ नंबरच्या पेजवरती पाच नंबरचा निर एक मिनिट ये हा पाच नंबरचा जो आहे तर तो मुलाखतीबद्दल आहे. सहाव्या नंबरचा नऊ नंबरच्या पेजवरचा बघा, उमेदवाराची निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक इथं दिलेला आहे सोळा तीन दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ह्या शासन निर्णयाचा. त्याचं शुद्धीपत्रक आलं होतं कधी, शासन कधी आलं होतं एकोणावीस बारा दोन हजार अठराला त्याच्याबद्दल शुद्धीपत्रक आलं होतं, म्हणजे काहीतरी त्यामध्ये आणखी अपडेट केलं असेल. आणि शासन निर्णय जो आहे तेरा चार मे दोन हजार बावीसच्या अन्वये ही कारवाई करण्यात येणार आहे. म्हणजे ही जी निवड सूचीच्या संदर्भामध्ये हे जे शासन परिपत्रक दिलेलं आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की नगर संरचना म्हणजे नगर परिषद प्रशासनामध्ये जी वेटिंग लिस्ट असणार आहे तर ती दोन वर्षाची असणार आहे. जर आपण कमीत कमी एक वर्षाची जर समजा आपण ही जी मानली की वेटिंग लिस्ट असणार आहे तर ऑगस्टमध्ये बाकीच्या सगळ्या विभागाची जाहिराती येऊ शकतात आणि सप्टेंबरमध्ये कर निर्धारणची येईल. नगर परिषदेचं असं नसतं की ही जाहिरात अगोदर आणि ही जाहिरात नंतर आले तर सगळ्या पदांची जाहिरात एकदाच येते. म्हणजे सप्टेंबरपर्यंत तरी मला महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेबद्दल काही माहिती यायची अधिकृत माहिती येईल, कागदोपत्री, घोषणाबाजी नाही. घोषणाबाजी तर होणारच आहे, कारण आता महानगरपालिकेच्या काय म्हणतात की निवडणुका येणार आहेत, आम्ही अमकं करू तमकं करू, टरबुजांनी आपल्याला मस्तपैकी पद्धतशीरपणे गाजर दिलेला आहे. असं त्यांचाही दोष म्हणता येणार नाही, कारण की वेळ अगोदर जर आपणच जर काही गोष्ट मिळावी अशी अपेक्षा केली ना की आपला भ्रमनिरास होतोच. कागदपत्र हे तुमच्यासमोर मला नाही वाटत कोणी आणले असतील, पण मला वाटतं की एक जिम्मेदारी आहे. मी काही निगेटिव्हिटी किंवा मुलांना नैराश्यमध्ये टाकायचा माझा कुठलाही हेतू नाही आहे. बघा, परीक्षा कधी येऊ द्या, टी सी एस घेऊ द्या, I B P S घेऊ द्या, एम पी एस सी घेऊ द्या, कोणीही घेऊ द्या, आपला जर अभ्यास तयार असेल ना तर मार्कच पडणार आणि सिलेक्शन होणार. आता सिलेक्शन कोणाचं होतं ते पण सांगतो मी. ज्या मुलांचे निवड यादीमध्ये नाव आहे ते पोरं जर त्यांचं यावर्षी निवड जरी नाही झाली, वेटिंग लिस्टमध्ये जरी असले तरी ते पुढच्या यादीमध्ये पुढे असणार आहे, म्हणजे ते शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. आता आईबापाकडून पैसे घेतात, व्याजानं पैसे आणतात, आई वडील आणि पोरांना देतात, संभाजीनगर, पुणे वगैरे अशा ठिकाणी जातात मुलं, तीन चार महिने राहतात, मौज मजा करतात, इकडे तिकडे टवाळक्या करतात, मोबाईल वगैरे पोरी वगैरे इकडे तिकडे. त्यांना जर विचारलं की काय रे बाबा तुझा पेपर काय झाला, किती मार्काने गेला, त्या मुलांचा पेपर किती मार्काने गेलेला असतो, मला वाटतं मला सांगायची गरज नाही. असे मुलं जे आहेत हौसे नवसे गवसे जर कितीही जरी झाले, बघा गधे आणि घोडेसोबत पळाले तर घोडेच जिंकणार आहे. तुमच्यातला घोडा जो आहे तर तो सिद्ध करायची तुमच्याकडे ॲबिलिटी आहे. तयारी जर तुम्हाला करायची असेल तर आतापासूनच तयारी ठेवा. मी माझ्या काही कोर्सचं प्रमोशन करणार नाही, इतर शिक्षक लोक करतात आणि जरी त्यांनी केलं तर त्यात मला नाही वाटत की काही वाईट आहे, वावगं आहे. कारण मुळातच जर आपण आपल्या ज्ञानाच्या भरोशावर जर इतरांच्या लाईफमध्ये काही बदल आणू शकतो किंवा एक प्रभाव पाडू शकतो तर त्यामध्ये वाईट काही नाही आहे. आणि ज्ञानाच्या भरोशावर जर कोणी जर पैसे कमवू इच्छित असेल तर मला नाही वाटत की यामध्ये कोणाचं काही हे हे असायला पाहिजे किंवा कोणाचं पोट दुखायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही कुठेही कोर्सेस करा, तयारी चालू राहू द्या, पण ही जी माहिती आहे कदाचित मी सांगितलेली सगळीच माहिती असेलच असं नाही, कदाचित एक पत्रक येऊ शकतं आणि लगेच नगर परिषदेच्या जाहिरातीचं काय होईल की गाजावाजाही होऊ शकतो, होऊ शकतं. पण हे जे पत्रक पाहिले तर या अंदाजे तरी मी थोडासा निगेटिव्ह आहे शासनाच्या बाबतीत आणि याच्या बाबतीत. पण ठीक आहे, असो बघू. व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करून कळवा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते सांगा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं, सर नगर परिषदेबद्दल बोला, नगर परिषदेबद्दल बोला. मी दोन दिवस वेळ घेतला, रिसर्च केला, अभ्यास केला आणि माहिती तुमच्यासमोर आणलेली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही मत असतील तर ते नोंदवू शकता. आणि येस, पुन्हा भेटूया. राम राम.